काय एक प्रथा काय पडून गेले की चर्चा सुरू झाली की एक कॅबिनेट मंत्री असला की सभागृह बंद करता येत नाही, म्हणून एकानंच कोणीतरी बसायचं, बाकीच्यांनी बसायचं नाही. कंपल्सरी सिटिंग असतं की नाही मला सांगा तुम्ही? असतं. आणि म्हणून हे काय चाललंय, कृषीवर चर्चा चालली, कृषी मंत्री नाही, फलोत्पादन मंत्री असायला पाहिजे का नाही? असायला पाहिजे. जलसंधारण मंत्री असायला पाहिजे. तसा विचार केला तर इरिगेशन मिनिस्टर असला पाहिजे. असे संबंधित असले पाहिजेत. लोढा साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, पण ही चुकीची प्रथा आहे, हे चुकीचं पडतंय, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.
नाही, कोणाला बोलवताय आता? काय बोलवायचं?
येत आहेत, येत आहेत ना राठोड साहेब येत आहे, बोलवलं आहे, पाठवलं.
हा, अरे राज्यमंत्री तरी किमान. हा आमचा विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, सचिव तरी बोलवा. हो, आम्ही विरोधी पक्षनेता राहिलोय महाराष्ट्रामध्ये. आम्ही मी पण तुम्ही सात वेळा, मी पण सहा वेळा झालं. तुम्हाला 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 सांगतो मंत्री महोदय, असं कधीच झालं नाही. तुम्ही इतिहास काढा, किमान कॅबिनेट नाही तर राज्यमंत्री झाला ना, संपले नाही कॅबिनेट. तुम्ही आलात ना, तुम्ही आलात तसे ते मंत्री यायला पाहिजेत. आता मला कृषी विभागाने काढलेल्या जी आरवर बोलायचं आहे. कोण नोंद घेईल? काय नोट घेताय तुम्ही? काय जी आरची नोट घेणार? हो, इतकं असं नाही होत. तुम्हाला जरा समजून घ्या. आम्ही काही तुम्हाला जाणून बुजून असं बोलत नाही की आम्हाला कोणाला तुम्हाला काही हे करायचं नाही आहे, डिवचायचं. असं कसं चालेल? एक सचिव नाही, उपसचिव तरी नाही त्या जी आरची नोंद करून घ्यायला. आणि मागच्या वेळेस एवढा आता असं आहे, आम्ही बोलायचं म्हणजे कोणा दिवाळीकडे पाहून बोलायचं काय या सभागृहाच्या?
अधि अधिकारी वर्ग आहे ना, वर लिहून राहिला अधिकारी वर्ग आहे,
दहा मिनिटं सभागृहात तहकूब करा. नाही, हे ताई आपल्या अध्यक्ष महोदय बरोबर नाही.
बोलवलं आहे. दहा मिनिटात येत ना ना दहा मिनिटात येत आहेत.
मला अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय मंत्री महोदय म्हणाले त्या ठिकाणी की कॅबिनेट चाललेली आहे. काय या महाराष्ट्राच्या स- विधानसभेपेक्षा कॅबिनेट मोठी आहे की अ, आपलं सदन मोठं आहे? मला त्याचं उत्तर देता का आपण? देता का उत्तर? मंत्री म- महोदय मगापासून सांगता कॅबिनेट चालले आहे, कॅबिनेट चाललेली आहे. स- शेतकरी दुर्लक्षित आहे या सरकारसाठी, हे सांगा. ते तुमचे मंत्री अपमान करतात, तुमचे आमदार अपमान करतात आणि आता सरकार अपमान करायला निघाला.
आमचा नाही इथे सचिव मंत्री पाहिजेत. अरे हे काय पद्धत आहे का हे बोलायची? तुम्हाला मंत्री पाहिजे की आमदार पाहिजे? हे काय प- अरे एक सचिव पण नाही, उपसचिव नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
दहा मिनिट सभागृह स्थगित करा.
नाही, तुम्ही चालू करा.
दहा मिनिट सभागृह स्थगित करा.
लिह आहे ना, मंत्री महोदय आहे ना.
अहो, असं अनेक वेळा सभागृहात पहिल्यांदा नवीन प्रथा त्या ठिकाणी तुमच्या हातून त्या पवित्र अशा सभागृहामध्ये तुमच्या हातून कुठलीही चूक अशी रेकॉर्डवर येता कामा नये की शेतकऱ्याप्रती तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही हे कामकाज रेटून नेण्याचं काम करू नका.
विजय भाऊ, मंत्री महोदय आहेत ना.
असं काही चुकीचा पायंडा पडेल आणि तुमच्या नाव तुमचं नाव कृषी शे शेतकरी शेतीप्रधान देश राज्यामध्ये काही नाव घेतलं जावं अशी आमची अपेक्षा नाही.
विजय भाऊ, मंत्री महोदय आहेत ना, हाऊसमध्ये आहेत ना मंत्री महोदय.
तुम्ही तुम्ही तिथे बसून दहा मिनिट सभागृह तहकूब करा, मंत्र्यांना बोलवा, सचिवांना बोलवा, आपण सुरू करू. या सभागृहामध्ये कृषी मंत्री, राज्यमंत्री त्या गॅलरीमध्ये अदृश्य जरी असली तरी त्या गॅलरीमध्ये या संबंधित एकही माणूस नाही, एकही अधिकारी नाही. हा समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा अवमान आहे. सभागृहात चर्चा सुरू असताना बच्चू कडू तिकडे महत्वाचा,
सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत, सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत.
म्हणजे सभागृहापेक्षा ती बैठक महत्वाची वाटली तुम्हाला. बोला तरी रेकॉर्डवर आणा. देशमुखजी रेकॉर्डवर आणा बोलून, हे रेकॉर्डवर आणा ऑफिशियल, बोला की ते सुरू असल्यामुळे इकडे नाही म्हणून, म्हणजे चांगला मेसेज जाईल. अध्यक्ष महोदया,
करा विजय भाऊ, चर्चा चालू करा.
थोडेही आता असं म्हणू आम्ही की लाज लज्जा, भास्करराव, लाज लज्जा शरम बिरम काय सगळं गुंडाळून ठेवलं आहे, इतकं बेशरम तिथं हे झालेलं आहे.
चर्चा चालू चालू आहे, लिहायसाठी आहे ना, दोन दोन तीन तीन मंत्री आले.
आणि त्यामुळं मला या संदर्भात काय तुम्ही बोलवणार आहात
नाही, आपण सुरू करा ना, आपण बोलताय. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मगाशी आपण सांगितलं की लगेच चालू करायला पाहिजे. सभागृहाचा विना म्हणजे वेळ घालू नका, आपण बोला बोला आपण साहेब.
कोणापाशी?
मी आहे ना अध्यक्ष म्हणून बसलोय ना मी, आपण माझ्याकडे बघून बोला.
पण असं करा, बाकीच्यांना जाऊ द्या, आपण दोघेच बोलू.
चालतंय, मला काय अडचण नाही, आपण बोला साहेब, बोला बोला.
त्यांना त्यांनाही जाऊ दे. इतके वर्ष झाले आम्ही सभागृहात पाहतोय, सुधीरभाऊ सारखे ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी बसलेत. किमान त्या खात्याचा मंत्री नसेल तर ते त्यावेळेस पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी सभागृह तहकूब झालेला आहे. आणि ठीक आहे, तुमची आता मी शब्द कोणता वापरावा, ही दादागिरी, ही हुकुमशाही पद्धत, सभागृहावर कामकाज अशी पद्धत कधीच नव्हती. आणि याला तर पुन्हा दुसरा नवीन शब्द असा आहे की बेमुरवतखोरपणा जो आहे तो इथे दिसतो आहे. बेजबाबदारपणापेक्षा बेमुरवतखोरपणा. अहो, इतकं शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न सुरू असताना तिकडचे सदस्य बोलतील सन्माननीय, इकडचे बोलतील, त्या खात्याचा मंत्री नाही, जवळपास त्या त्या संबंधित पणन नाही, जलसंधा संधारण नाही, जलसंपदा नाही, कृषी नाही, म्हणजे जे विषय विरोधकांच्या प्रस्तावात आहेत त्यातील एकही खात्याचा मंत्री असू नये.